भूक लागली त्यांना.
भूक लागली माऊ?
हा.
चला पुढं पटकन, मतदान करायला जायचंय आपल्याला. तुला आत्ताच भूक लागली का?
हा पप्पा.
हा.
माझा दुकान नाही ते पुढे.
कशाचं?
मिसळ पावचं तेव्हा.
मिसळ पाव खायची वाटत यायला.
तिथं हॉटेल बघितलं ना.
मग मतदान करायला का जायचं?
आता त्यांना नाश्ता करून घेऊन मग जाऊ.
चला मग.
तिकडे.
तिकडे आहे का? मग चलो.
बंद नाही ते.
हा.
बंद थोडी झालंय.
चालू आहे, चालू आहे.
मामा.
हा?
तुम्ही मावल्या संग खा, मी आज तू संग खाई.
बर बर, चला.
नाही तर मग आपण दोघं खा, पप्पा तू मम्मी तो.
हा चला. हा, बाबा बाबा, आज तर लयच गर्दी आहे राव. हा चला पुढं. एकही खुर्ची खाली नाही माऊ. हा
जागाच नाहीये.
आता आता काय करायचं?
गर्दी आहे ना.
पहिले मतदान करून आलो असतो, मग येऊ ना आपण इकडं.
तिला भूक लागली जास्त.
चल.
तिथून खुर्च्या घ्यायच्या का?
हा.
खुर्च्या.
पुढच्या नाही त्या कठीण आहे.
पहिल्यांदा आलो आज मतदानाच्या दिवशी हॉटेलमध्ये, मोकार गर्दी.
माझ
चलो.
त्याच्यामुळं गर्दीची एवढी जागाच नाही बसायला. चला.
इडली डोसा खायचा का? इडली डोसा?
नाही, त्याच्याने ऍसिडिटी होती.
मिसळच खायची. चला इकडे, हात धुवून घ्या. इथं पा नळ आहे. इकडे इकडे इकडे, इथं हात धुवून घ्या. धु चांगले हात धु. तनू हात धु.
ते बघा लोक वेटिंग वर का.
मला एक सांगू का?
बोल ना.
आबा, इकडं मिसळ पाव, काकडी आणि ती टमाटा, पाव, दही.
हा. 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 पाव, दही.
त्यांनी तुम्हाला बोलावले.
हा चाललंय चाललंय. बोला. व्हिडिओ पाहते का? आरोही ही पण बघती का? छोटी ही पण.
मला.
हाय, तू त्याच व्हिडिओ बघते का?
तर मित्रांनो, हे सगळे शिंगव्याची फॅमिली भेटली आम्हाला या ठिकाणी आणि माऊलीचे आणि तनूचे हे सगळे लोक व्हिडिओ बघतात. तर मित्रांनो, आपल्यासाठी टेबल तिकडे खाली झाला आहे, तर आता आम्ही तिकडे बसतोय.
आहे का चार?
हे बघा, या ठिकाणी चार खुर्च्या आहे, तर आपण या ठिकाणी बसतोय आता. चला बसा या ठिकाणी.
चल बस पप्पा, तुम्ही दोघं तिथं बसा, आम्ही दोघं इथं बसाय. मी तुम्हाला सांगू का काय काय खायचंय मला?
काय खायचंय?
हवा मिसळ पाव, कांदा, गुलाबजाम,
हा. कांदा, गुलाबजाम,
काकडी,
काकडी, टमाटा, पापड, बर, पाव.
टमाटा, पापड, हा, आणि पाव.
तुला काय खायचंय?
तेच.
तेच. तुला तेच.
तेच. पप्पा वेगळं वेगळं खायचं.
तुम्ही दोघं एकत्र खा ना.
नाही, वेगळं वेगळं एकत्र.
बरं जाऊ दे, चार घेऊ ना आपण.
वेगळं वेगळं वेगळं.
चौघांना चार घेऊ, चालेल ना?
हा वेगळं वेगळं. हा वेगळं वेगळं पप्पा.
तू एक मिसळ पुरी खाशील ना? ओके. तू कर असं, तू कर, कर ना.
नाही येत, नाही येत.
नाही.
हॅलो पप्पा,
वाव, दोन थाळ्या आल्या अखेर आत्ताशी बघा.
पप्पा, पप्पा, हे बघा, हे सांगितलं होतं तुम्हाला.
बोल ना. हा ना, काय काय सांग.
हे बघा, हे मिसळ, पापड, पाव, काकडी, लिंबू, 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 कांदा, नाही कांदा, गुलाबजाम नाही.
हा, पापड, पाव, काकडी, कांदा, लिंबू, गुलाबजाम, कांदा, हा. तर मित्रांनो हे बघा, चौघांसाठी चार थाळ्या आल्यात आणि 90 रुपये थाळी मिसळ आहे या ठिकाणी. आणि स्पेशली यांची जी मिसळ आहे ती हिरवी आहे, हिरवी.
दोन चमचे, दोन चमचे म्हणजे
दोन दोन चमचे
म्हणजे एक उसळ खायला, एक हे खायला.
असं आहे का? करा सुरुवात मिसळ खायला. तर मित्रांनो या मिसळ खायला. तर मित्रांनो 4 प्लेट मिसळ घेतल्या होत्या, त्याच्यात या दोघांनी तर अर्ध पण नाही खाल्लं. आणि या ठिकाणी आता शीतल काय घेते काय माहिती, काय घेते?
कोकोनट टोस्ट.
चक्की.
तुम्ही शांत बसा.
चॉकी घ्यायची. कोणती चॉकी घ्यायची?
इकडे
कोणती?
चक्की.
ये. बर, दोघांना तीच घ्यायची का?
यस. पप्पा, मला
घे, कुठलीही घ्या, फक्त कलर बाटलीचा वेगळा आहे.
माझं जास्त.
ये जायचं घरी आता.
आवाज घ्या, आवाज घ्या ना.
चला आता आम्हाला मतदान करायला जायचंय.
आम्ही आवाज घ्या, आवाज घ्या आणि माझा बी घ्या. नाही तुमचे कसं काम.
तर मित्रांनो आम्ही आलो होतो मिसळ खायला, पोरांना भूक लागली होती म्हणून या ठिकाणी मिसळ खायला आलो होतो. त्याच नंतर इथं शेजारी घेतले पाव आणि आता आम्ही निघतोय मतदान करण्यासाठी. पहिले खूप वेळ झाला, आता मतदान करायला जायचंय. चला, ते सेंट नाही आहे. हा
चला चल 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 चल.
हात करा असा, हात करा,
हा, मला सेंट मारताय का?
हात करा, हा करा.
हा चला चला चला, आता मतदान करायला निघायचं आपल्याला. चला चला.
माऊली तनु चला.